डायरेक्ट ठाण्यावरून आली तू पालघरला?
नाही ग, आधी पालघरला गेली आणि त्याच्यानंतर मग इथे.
माझी बहीण आलेली आहे. एक बहीण गेली आहे गावी, जसं मी सांगितलं माऊ आणि शरद काका गावी गेले चतुर्थीसाठी आणि आम्ही पण बोईसरवरून गेल्यावर जाणार आहोत. तर आता बोईसरला आलो 2-4 दिवस.
किती दिवसाचे गणपती आहेत गावी?
तर 11 दिवस गणपती आहे ना, <laughs> त्यामुळे विवान जाणार आहे. तर तू येणार आहेस ना?
विमान जाणार आहे ना, मग मी पण येणार विमानच्या मागे मागे.
नक्की. आम्ही शनिवारी निघणार आहे.
हा, मी 22 तारखेला बालीवरून आली का?
तू कधी पोहोचशील तिथे? 22 तारखेला अनंत चतुर्थी नाही आहे, पितृपक्ष चालू होतोय 22 तारखेला.
हो, सो सॉरी.
तर अनायसे या वेळेला विवानला 6 मंथ कम्प्लीट होतील, ते त्याच्या गावच्या घरी कम्प्लीट होतील आणि तेव्हा घरात गणपती बाप्पा पण असतील. तर खूप छान योगायोग आहे हा.
मस्त.
आणि माझ्या सारखं मनात येत होतं की अरे यार आपण चतुर्थीला नाही, म्हणजे विवान आला एवढा चतुर्थीला पण आपल्याला नाही जायला मिळत. म्हटलं ठीक आहे चल, इथून पाया पडलं तरी पण होतंय असं आपण समज करतो स्वतःच्या मनाचा.
बाप्पाने दिवसच वाढवले,
पण जेव्हा ठरलं, हो दिवस वाढवले, येणं जुळलं.
पण बाप्पाने दिवस वाढवले.
मेन म्हणजे आम्हाला तिकीट्स अवेलेबल मिळाल्या जशा हव्या होत्या तशा एसीच्या.
अच्छा,
कारण आता फर्स्ट टाइम न्यायचंय म्हटलं अवनी अस्मीला आम्ही फर्स्ट टाइम ट्रेननी एवढ्या कमी वयामध्ये नेलं नव्हतं. बाजूने ट्रेन गेली तर आवाज वगैरे येतो जास्त.
हा.
तर विवानला एवढ्या कमी एजमध्ये आम्ही नेताना ट्रेनने नेतोय, अवनीला नेताना बाय रोड हो हा, पण ऍटलिस्ट आवाजाचा इश्यू नसतो ना, आपण थांबू वगैरे शकतो काय असेल तर.
बाय रोड तर खूप ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे जाऊन काहीच उपयोग नाही तुझा. हा
ट्रेनमध्ये ती गोष्ट होत नाही. तर आता विमानच्या वेळेला पण जशी हवी कम्फर्टेबल तशा तिकीट पण मिळाल्या ट्रेनच्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पोहोचतोय 11 वाजेपर्यंत. सगळ्या गोष्टी जुळून आल्या. तिच्या पप्पांना पण पुढे लागोपाठ म्हणजे ईद आणि अनंत चतुर्थी अशी सुट्टी आहे.
हा अगं, दोन आहेत ना, बरोबर, सोमवार मंगळवार.
हा, त्यामुळे आम्ही सॅटर्डेला जातोय, म्हणजे पुढे त्यांना पण एक दिवस मिळतोय रिटर्न यायला. मग ते रिटर्न येऊन 4 दिवस ऑफिसला जाऊन मग परत येणार आहे.
ओके, परफेक्ट झालं मग, मस्त. पण हिचा गुरुवार शुक्रवारी शाळा चालू झाली असेल ना?
मग 2 दिवस सुट्टी, टीचरना तसं सांगितलंय मी, मग 2 दिवस सुट्टी. तर इथे एक दिवस बहिणींचा आहे.
आणि मग शुक्रवारी सुट्टी. हा,
तर ओवीने सरप्राईज द्यायचं होतं ओवीला, सांगितलेलं ओवीने की आजी अवनीला सांगू नको मी येणार आहे.
कोणाला सांगू नको. हा,
तर तसं सांगितलं आणि अवनी एवढी उदास होती आणि जसं ओवीला बघितलं तिने तशी खुश झाली. तर आता बहिणी उद्या धमाल करतील. तिचा बिलेटेड बर्थडे, बिलेटेड रक्षाबंधन सगळं बाकी आहे ओवीचं.
सगळं सगळं सेलिब्रेट करू एकदाच.
पण अनायसे आमचं येणं झालं त्यामुळे आता ते होत आहे सेलिब्रेट, कारण लांबचा पल्ला असल्यामुळे सगळ्या गोष्टी नाही जमत, पुढे मागे होतात.
नाही जमत. सगळ्यांनी मेसेज हे आपला व्हिडिओ ती कमी नाही का गेली का?
हो, कमेंट केलेला गेली नाही का, सगळं नाही जुळून येत ना.
म्हणजे ओवी गेली नाही का तिकडे रक्षाबंधन करायला?
आणि लहान आहेत मुली, ती तेवढी मोठी असती एकटी येणारी तर ठीक आहे, किंवा
कसं शक्य आहे, मग लहान आहे ते.
नाही, एकटी नाही, म्हणजे मोठी पण असते.
पॅरेंट्सना पण, हा नाही, पण पॅरेंट्सना पण वेळ पाहिजे ना तिथे न्यायला आपला.
हा,
तर मला पण शक्य नव्हतं, रंजिता पण बिझी होती आणि बऱ्याचशा गोष्टी. तर काय नाही, ती तेव्हा तो क्षण नाही, पण नंतर तरी आम्ही तो सेलिब्रेट करतो, लक्षात ठेवू.
एक्झॅक्ट.
तर आता उद्या मजा आहे, त्यांचा बर्थडे, त्यांचं रक्षाबंधन, पुन्हा एकदा बहिणी भेटल्यात आणि ही अचानक भयानक भेट झाली. आमचं काही असं ठरलं नव्हतं की आम्ही येणार आहे.
ठरलेलंच नव्हतं काही. हो,
आम्ही मे महिन्यात राहून गेलो तेव्हा आम्ही जाताना हेच अज्युम केलेलं की आम्ही आता डायरेक्ट दिवाळीच्या नंतर म्हणजे क्रिसमस व्हॅकेशन मध्ये येणार.
दिवाळीला ना, डिसेंबरला
हा, कारण दिवाळीत पण यांना जास्त सुट्टी नसते, तर म्हटलं डिसेंबरमध्ये येऊ आपण, नोव्हेंबर डिसेंबर. तर ही अनायसे भेट झाली. त्याच्यात आता माऊ नाहीये, माऊला आम्ही मिस वाल सोलायला बसलेत सगळ्याजणी आजी आजोबांसोबत.
तर तिघींना बसवलंय वाल सोलायला.
आणि मम्मी बोलली लवकर या तो उठेल, लवकर या तो उठेल.
तुम्ही बसा वाल सोलायला.
तो गाढ झोपलेला.
मम्मी बोलत होती का त्याला घेऊन जा सोबत. नको ग, ती गाड झोपला, मला फक्त एक फोन करा, मी दुसऱ्या सेकंदाला इथे पोहोचू.
हो, तर तिला माहिती आहे कितव्या सेकंदाला आम्ही येणार आहे ते.
तर बोलने की बात.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाजे, जीवन करी जीव अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर करण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ.
काय आहे ताटात?
वानाची भाजी, वरण आणि भात. जय जय रघुवीर समर्थ.
वालाची भाजी, वरण आणि भात. फेवरेट जेवण आहे ना ovee?
आजी,
तिघींचं जेवण फेवरेट.
आजी पापड.
पापड मी तळून आणते, तोपर्यंत स्टार्ट करा.
हा, तोपर्यंत लोणचं आणते.
आज आजीने तिघींचं फेवरेट जेवण केलंय. लोणचं पण आणते.
हा,
जेवायला सुरुवात करा आता.
दीदी, वरण आहे. याला टच केलं त्यांनी,
बघ, बहिणींच्या मध्ये झोपलाय हा, आणि बहिणीचाच टी शर्ट घालून झोपलाय आणि त्यांच्यामध्ये मस्ती करता करता वर वर जातोय. लबाड
एकदम टच केलं त्याने भिंतीला.
वरती ना बघतोय, बघ कसा.
आणि कमेंट करून सांगा तुम्ही गेस करा कोणत्या बहिणीचं टी शर्ट घातलं. अरे बापरे, अरे बाप. अरे बाबू खाली जा जरा, मॉल डाऊन खाली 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 सरक, वरती नाही.
चला आता अजून झालं नाही का तुमचं?
हा माझा हात खातोय, हा माझा हात खातोय.
हा काय रे, बहिणींना खाणार आहेस बसून?
हा
ए सोनू, विवान, बघ हात काय सोडतच नाही दीदीचा. तू अनिश नाही ना, मला राखी बांधाय ना, आता मी हातच सोडणार नाही तुझ्या, आता मी हातच सोडणार नाही तुझ्या. ए सोनू, तुझ्या पण नाही सोडणार है ना गुंदुली.
हे बघ, हे बघ.
जय सद्गुरू. <laughs> आता माझी बहीण फायनली चालली आहे. टाटा बाय बाय. पालीवरून आल्यावर भेटू आणि आम्ही गावी जाऊन येतो.
येस, तुम्ही गाव तुझी इथे पकडते मी.
बाय.
तुम्ही गावी जाऊन या.
आम्ही बालीला जाऊन येतो आम्ही.
चालू ठेव ना तू. काय जाऊन या? हा. तुम्ही गावी जाऊन या आणि आम्ही बालीला जाऊन येतो.
हो, चालेल. आणि मग आल्यावरती आपण कांदिवलीला भेटू.
ठीक आहे. मी पुन्हा भेटेन, पुन्हा भेटेन, पुन्हा भेटेन.
डायलॉग माझी झालेली आहे.
ठीक आहे. हा, झाले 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 झाले.
काळजी घे. आणि तुझ्या पिल्ल्यांना भेटलीस का?
पहा पहा पहा, भेटलीस रे, भेटलीस. केवढं शाणं बाळ आहे. हा, बदलायची. चल बघू, टाटा टाटा. सोनू, केस सोडायचे.
Bye bye.
Bye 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 bye.
जय सद्गुरू, जय सद्गुरू.
चला, जय सद्गुरू.
ए मम्मा निघाली.
हा, माहिती आहे.
बाय केले तुम्ही?
हा.
अच्छा.
हा.
asmi जेवण ठेवूनच गेली आहे. तो क्षण फायनली आलेला आहे. मम्माला काही कारणास्तव उशीर होणार आहे यायला, मे बी ती उद्या येईल. तर आता ovee आणि विवानचं रक्षाबंधन करतोय. ovee रेडी?
रेडी.
इथे बस बेटा. आणि गुटू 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 हलतोय तिचा भाऊ.
गुड्डू माझ्या पाठीवर बसला.
बाबू कुंकू लाव. छोटेसे छोटेस.
ते बघ.
आलेले.
मला पण
<laughs>
होममेड राखी.
होममेड राखी. बिलेटेड रक्षाबंधनसाठी होममेड राखी करावी लागली है ना?
उद्या.
अरे बापले, अरे बघू होममेड राखी.
अरे बापरे,
अरे वा वा,
अरे बापरे, दीदीने स्पेशल बनवली आहे.
कारण गोल्ड्याची राखी अवेलेबल झालीच नाही कुठे घाई घाई मध्ये. ए चनू, <laughs> हॅपी रक्षाबंधन ओवी दीदी.
Thank you.
आता पा दे दीदीला, पा दे चनू.
लांब आला माझा बाबू थोडा.
लांब झाला. आले वा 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 वा, आले वा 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 वा.
Thank you.
चनू जय सद्गुरू. आले.
किती वेळ सोनू एका जागी राहत नाही. वाव, कॅन्डी क्राफ्ट मस्त आहे.
आवडलं तुला?
कसं आहे? मस्त आहे.
बघूया. कॅन्डी क्राफ्ट
आणि मला आवडतं क्राफ्ट करायला.
तुला आवडतं ना?
हा.
मी एक तर अबॅकस रिलेटेड बुक बघत होती, नाही तर मग क्राफ्टचं काहीतरी. तर अबॅकसची बुक नाही मिळाली कुठे बोईसरमध्ये. मग हे आवडलं गिफ्ट विवानच्या?
हा.
ओके. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा vlog कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंट करून
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर
फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. आणि विवानला आता भूक लागली आहे.
येस, म्हणून तो वळवळतोय.
आज आजीने पुऱ्या केल्यात, पुऱ्यांचा नाश्ता ऑलरेडी झालाय नातींचा करून. आता जेवायचं बाकी आहे विवानचा आणि इतर सगळ्यांचाच. तर आता भेटू नेक्स्ट vlog मध्ये. उद्या सकाळी आम्ही घरी जाणार आहे, त्यानंतर सुरू होईल गावची सिरीज. तर भेटू नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.